Baramati Loksabha मतदारसंघ हा नेहमीच चर्चेचा विषय झाला आहे आणि विशेष म्हणजे आता जर आपण गेल्या पंधरा दिवसाचा विचार केला तर तिथं ज्या घडामोडी घडल्या आहेत त्या पाहता इथली जी निवडणूक आहे ती अतिशय रंगतदार ठरणार आहे असंही बोललं जातं. आता या सगळ्यांमध्ये आपण जे काही सध्या पाहू शकतो समीकरणं, ते समीकरणं आता हळूहळू पुन्हा एकदा बदलायला लागले आणि पुन्हा एकदा उत्सुकतेचं आणि सस्पेन्सचं एक वातावरण पाहायला भेटतंय. आता अशामध्ये सुनंदा पवार म्हणजे ज्या की रोहितदादा पवार यांच्या आई आहेत, त्यांनी फॉर्म घेतला आहे अशी बातमी पुढे आली आणि त्यांनी फॉर्म घेतला यामुळं अनेक तर्क वितर्क, अनेक गोष्टी चर्चा समोर यायला लागल्या, कट्ट्यावर गोष्टी सुरू व्हायला लागल्या. आता या सगळ्यांपाठीमागं नेमकं काय कारण आहे? पवारांचा हा डाव आहे का, की अजित पवारांची ही शैली दुसऱ्यांनी वापरली आहे का? हे सगळ्या गोष्टीवर आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता बारामतीचा जर विचार केला तर बारामती हा गट विभाजित झाल्यापासून इथली निवडणूक कशी होणार याबद्दल सगळ्यांच्या मनात संभ्रम होता, अनेक प्रश्नही होते आणि याचमुळे इथलं जर वातावरण आपण पाहिलं तर कुठेतरी वेगळं वळण मिळायला लागलं होतं जेव्हा शिवतारे यांनी बंड केलं होतं. विशेष म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या यांनीही एक वेगळी भूमिका घेतली होती, तेव्हाही एक वेगळं समीकरण इथं तयार व्हायला लागलं होतं आणि कुठेतरी शरद पवार यांच्या गटामध्ये एक आनंदाचंही वातावरण पाहायला मिळत होतं असंही बोललं जात होतं. कारण जर हे दोघं जणांनी जर त्यांना नकार दिला किंवा पाठिंबा दिला नाही तर अर्थातच इथली समीकरणं वेगळी होऊ शकली असती, शिवतारेंना चांगली मतं मिळाली असती, अर्थातच अजित पवार गट यांचे जे मतं आहेत त्यांना गेले असते आणि मतांचं विभाजन होऊन त्याचा सरळ सरळ फायदा हा सुप्रिया सुळेंना झाला असता. पण आता हे बंड थोपवलं गेलंय, महायुतीला यामध्ये यश आलंय. आता दुसरीकडे जर आपण विचार केला तर एक भाषणामध्ये बोलताना अजित पवारांनी एक वाक्य वापरलं, ते म्हणजे तुम्ही आतापर्यंत पवार साहेबांना निवडून दिलं, त्यांच्या मुलांना निवडून दिलं, पुतण्याला वगैरे असं सगळं एक संदर्भ दिला आणि त्यानंतर आता ज्याच्या पुढे आडनाव पवार असेल त्यालाच निवडून द्या असं त्यांनी म्हटलं. याचाच अर्थ काय की सुप्रिया सुळे यांचं आडनाव सध्या पवार नाही सुळे, तर त्यांच्या ज्या पत्नी आहेत अजितदादांच्या सुनेत्रा यांचं आडनाव पवार आहे, म्हणजे सुनेत्रा पवार यांना मतदान करा. अर्थातच हा प्रश्न पत्रकारांनी पुन्हा शरद पवारांना विचारला आणि शरद पवार म्हणाले होते की त्यात चुकीचं काय, पण बाहेरून आलेला पवार आणि घरचा पवार यात फरक आहे. बस याच वाक्यामुळं सगळीकडं गोंधळ निर्माण झाला. सगळ्याकडून ज्या सुना आहेत सुनांच्या भावना दुखावल्या गेल्या असंही बोलण्यात आलं. पण यावर दुसरी एक छडी, जादूची छडी राबवली गेली, ती शरद पवारांनी आता लावली आहे, ती म्हणजे आता सुनेलाच फॉर्म घ्यायला लावलाय दुसऱ्या सुनेला, म्हणजे अजितदादा यांच्या वहिनी साहेबांना. आता तो फॉर्म त्यांना घे घ्यायला लावला. अर्थातच आता ज्यापर्यंत त्या टीका होत होत्या त्या टीकेला त्यांनी एका कृतीतून उत्तर दिलंय. दुसरीकडे जे पवार आडनाव दिसेल असं जे सांगितलं होतं, अर्थातच आता दुसरी सून जर उभी राहिली यदा कदाचित, म्हणजे अर्थातच हे फक्त जर फॉर्ममध्ये काही चुकीचं काही आढळलं किंवा फॉर्म रद्द झाला तेव्हाच यांच्या फॉर्म भरण्यात येईल असं एक चित्र आहे, म्हणजे अजितदादाच्या बाबतीतही आणि सुप्रिया सुळे यांच्या बाबतीतही. पण जर बाद झाला आणि पुन्हा ह्या जर रणांगणात जर आल्या तर दोघीही म्हणजे अजितदादा यांची पत्नी आणि अजितदादांची वहिनी या दोघीही जर रणांगणात आल्या तर दोन्हीही पवार राहतील आणि अर्थातच दोन्ही पवार जर दिसायला लागले तर मोठी अडचण होणार आहे. म्हणजे एकंदरीत एक सगळी समीकरणं तपासून त्यांनी एक मोठा गेम टाकलाय, मोठा डाव टाकलाय असंही बोललं जातं. कारण जिथून जिथून ajit pawar हे आपली नवी काहीतरी खेळी खेळतायत त्याच खेळीला प्रत्युत्तर देण्यासाठी शरद पवारही तितक्याच ताकदीनं पुढचा डाव टाकताय असं दिसून येतंय. पण ह्या सगळ्या समीकरणात नेमकं याच्या विपरीत जर झालं, म्हणजेच जर दोन्हींना फटका बसून तिसरा जर कोणी निवडून आला तर अर्थातच याचा पश्चाताप दोन्ही पवारांना होईल यात काही शंका नाही. पण आता आगामी काळात कोणाचा फॉर्म रद्द होतो का, बाद होतो का, किंवा दुसरं काही घडामोडी होत्या का, किंवा घरातून दुसराच कोणी उमेदवार पुढे येतो का, ह्या सगळ्या गोष्टी आता सध्या तरी तर्काच्या आणि शक्यतावर अवलंबून असल्या तरी इथलं राजकारण मात्र शक्यतावर अवलंबून नाहीये. इथलं राजकारण हे अतिशय गणितावर, आकडेवारीवर अवलंबून आहे. त्यामुळे इथल्या निवडणुकीत नेमकं काय पुढे येतं, इथं काय होऊ शकतं, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.